भाग 3, TornaKilla व स्वराज्याचा प्रारंभ. सन 1646. शिवाजीराजेंचे वय फक्त 16 वर्ष. पण त्यांच्या मनात एक ठाम विचार पक्का झाला होता. स्वराज्याची पहिली वीट किल्ल्यानेच रचायची. यासाठी त्यांनी निवड केली तोरणा किल्ल्याची. तोरणा किल्ल्याचे महत्त्व. तोरणा पुण्याच्या नैऋत्येस सुमारे 4600 फूट उंचावर, भोवती घनदाट जंगल, वर मजबूत तटबंदी. डोंगराच्या माथ्यावरून मावळ, कान्हेरी आणि वेल्हा परिसरावर सहज लक्ष ठेवता येत असे. त्यावेळी हा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात होता, पण फारसा पहारा नव्हता. स्थानिक किल्लेदार निष्काळजी आणि लाचखाऊ असल्याने शिवाजींना संधी दिसली. गुप्त योजना. शिवाजीराजांनी काही विश्वासू मावळ्यांना बोलावलं. बाजीप्रभू देशपांडे, कान्होजी जेधे, येसाजी कंक आणि तानाजी मालुसरे. त्यांच्यासमोर योजना मांडली. किल्ल्याचा पहारा कमी असलेल्या बाजूने चढाई. आतल्या माणसांना पैशांनी जिंकणे. हल्ला वेगवान, आवाज कमी. मावळ्यांनी एकमुखाने होकार दिला. ही मोहीम फक्त युद्ध नव्हती, ही स्वराज्याची सुरुवात होती. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तोरणा हस्तगत. एका ढगाळ पावसाळी रात्री मावळ्यांनी चढाई केली. अंधाराचा फायदा घेत त्यांनी पहारेकऱ्यांना गप्प केले. किल्लेदाराला थोडी पैशांची आमिषे दाखवून लढाई टाळली. काही तासात तोरणा शिवाजीराजांच्या ताब्यात आला. पहाटे जेव्हा सूर्य उगवला तेव्हा किल्ल्यावर भगवा फडकत होता. शिवाजीराजांनी देवळात जाऊन प्रार्थना केली, देवा, ही फक्त सुरुवात आहे. मला हे कार्य पूर्ण करण्याची शक्ती दे. लोकांची प्रतिक्रिया. तोरणा जिंकल्यानंतर मावळातील गावकरी आनंदित झाले. त्यांना जाणवलं की एक तरुण नेता आपल्या लोकांसाठी लढतोय. शिवाजीराजांनी किल्ल्यावर साठा भरला, शस्त्र सज्जता केली आणि परिसरातील जनतेचं रक्षण सुरू केलं. राजगडाकडे पावले. तोरणा मिळाल्यावर शिवाजीराजांना जवळचाच मुरमाडचा किल्ला, नंतरचा राजगड, आवडला. तोरणापेक्षा उंच, सुरक्षित आणि दीर्घकाळ राजधानीसाठी योग्य. शिवाजीराजांनी काही महिन्यात राजगडावर हक्क मिळवला. आता त्यांच्या ताब्यात दोन महत्त्वाचे किल्ले आले होते. स्वराज्याचा पहिला विस्तार. या काळात शिवाजीराजांनी आणखी काही छोटे किल्ले आणि गावे घेतली. कडाणा, पुरंदर, लोणावळा परिसरातील काही घाट. त्यांनी सर्वत्र एकच नियम लावला, लोकांना त्रास नको. कर योग्य प्रमाणात आणि न्यायाने घ्यावा. सैनिकांनी प्रजेवर अन्याय करू नये. आदिलशाहीची खबरदारी.
तोरणा हस्तगत झाल्याची बातमी आदिलशाहीत पोहोचली. त्यांनी याला फारसे गांभीर्याने घेतले नाही, कारण शिवाजीराजे अजून तरुण होते. पण काही सरदारांना जाणवलं की हा तरुण पुढे डोकेदुखी ठरू शकतो. शहाजीराजेंना बंगलोरमध्ये सावध केले गेले, पण शिवाजींचा वेग रोखणे आता कठीण होत चालले होते. तोरण्याचे नवे रूप. शिवाजीराजांनी तोरणा किल्ल्यावर मोठे बांधकाम सुरू केले. नवीन बुरुज, तटबंदी, पाण्याचे टाके आणि धान्याची कोठारे बांधली. त्याला Prchandgad असंही नाव मिळालं. हे काम लोकश्रमातून झाले आणि त्यामुळे लोकांचा सहभाग स्वराज्यात वाढला. मानसिक बदल. तोरणा हस्तगत केल्यानंतर शिवाजीराजे आणि मावळ्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढला. त्यांना वाटू लागले की परकीय सत्तांना आव्हान देणं शक्य आहे. हा आत्मविश्वास पुढे Pratapgad, पन्हाळगड आणि रायगडासारख्या मोठ्या घटनांचा पाया ठरला. या भागाचा शेवट. तोरणा जिंकल्यानंतर स्वराज्याची पहिली वीट रचली गेली. आता पुढे अफजलखानासारख्या बलाढ्य शत्रूशी सामना करायचा होता, ज्याने शिवाजीराजांना कायमचं संपवण्याची शपथ घेतली होती. पुढचा भाग 4, AfzalKhan व Pratapgad युद्ध. यात आपण पाहू कसा शिवाजीराजांनी बुद्धी, धैर्य आणि युद्धकौशल्याने मोठ्या सैन्याला हरवून Swarajya वाचवलं. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.